जारकरवाडी तालुका आंबेगाव येथील ग्रामदैवत वडजादेवी यात्रा उत्सव येत्या 18 व 19 मार्च रोजी संपन्न होणार आहे. यात्रेत नेहमीप्रमाणे यंदाही बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलंय. यासाठी जारकरवाडीतच नवीन बैलगाडा घाट तयार करण्यात आला असून याचे काम नुकतेच पूर्ण झालंय. उत्तर पुणे जिल्ह्यातील नामांकित धावपट्टी जारकरवाडी गावात तयार झाली आहे. यासाठी जारकरवाडी ग्रामस्थांनी पुणे जिल्ह्यातील सर्व बैलगाडा शौकीनांना यात्रेसाठी आमंत्रित केलंय. पाहुयात याची काही दृश्य.
आमच्या जारकरवाडी गावामधील कुलदैवत वडजादेवीची यात्रा सालाबादप्रमाणे यावर्षी 18 मार्च आणि 19 मार्च या 2 दिवसात साजरी होणार आहे. त्या ठिकाणी तमाशाचं आसन, कुस्तीचं आसन, गाड्याचं आसन, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी सालाबादप्रमाणे यावर्षी केले जातील. त्यात प्रामुख्याने आम्ही बरेच दिवस घाटाच्या प्रतीक्षेत होतो, परंतु आमचं घाटाचं काम काय होत नव्हतं. परंतु यावर्षी आम्ही सर्व ग्रामस्थ, जारकरवाडीचे सर्व ग्रामस्थ नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्याकडे गेलो आणि घाटाच्या कामासाठी पैशाची मागणी केली. तात्काळ साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन आम्हाला घाटासाठी पैसे दिले आणि आज तुम्हाला रस्त्याच्याच कडला सर्व लोकांना जाता येताना घाट दिसतोय. अतिशय नामांकित काम झाले पुणे जिल्ह्यामध्ये. माझ्या मते पूर्व भागामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये एक नामांकित घाट तयार झालेला आहे. आणि विशेष म्हणजे पुढं जनावरांच्या सुरक्षेसाठी तळ्याचं काम पण भिंती 5 फुटापर्यंत घालून सुरक्षित असे केले आहे की जेणेकरून कोणत्याही गाडा मालकाचं नुकसान झालं नाही पाहिजे याची आम्ही दक्षता घेतली. आणि यासाठी माझं सर्व गाडा मालकांना, गाडा शौकीनांना एक विनंती आहे की आपण सर्व मंडळींनी आमच्या यात्रेला 18 तारखेला सर्व मंडळींनी गाडा बैल घेऊन येऊन, गाडा शौकीनांनी सुद्धा यात्रेला येऊन आमच्या यात्रेची शोभा वाढावी अशी सर्वांना या ठिकाणी विनंती आहे. आणि गाड्याचे टोकन हे 16 तारखेला, 16 मार्चला जारकरवाडीमधील पांडुरंगाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी दिले जातील. तर आपण सर्व मंडळी टोकन काढण्यासाठी 16 तारखेला 8 ते 12 या वेळेत हजर राहावे. त्या ठिकाणी सर्वांना टोकन दिले जातील. आणि टोकन फी ही 500 रुपये ज्या आणि टोकन फी ज्यादा टोकन घेण्याऐवजी 500 रुपये घेतलेत आणि ते 500 रुपये आम्ही परत केले जाणार नाहीत. ती फी ग्रामस्थ म्हणजे यात्रेसाठी ठेवणारे, त्याबद्दल आपण सर्वांनी सहकार्य करावे हीच आमची भावना आहे. पुन्हा एकदा सर्व गाडा मालकांना विनंती की आपण सर्व शौकीनांनी, गाडा मालकांनी आपले गाडा बैल घेऊन आमच्या यात्रेला शोभा आणावी ही नम्र विनंती.
त्या गावचं कुलदैवत श्री वडजादेवीची यात्रा सोमवार 18/3/2024 आणि 19/3/2024 रोजी आयोजित केलेली आहे. तरी या ठिकाणी सुसज्ज अशा पद्धतीचं घाटाचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि आत्ताच आम्ही सर्व ग्रामस्थांनी घाटाची पाहणी केलेली आहे आणि येत्या 16 तारखेला बैलगाड्यांचे टोकन आहे आणि ज्या ज्या सर्व परिसरातील पुणे जिल्ह्यातील, उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्व प्रसिद्ध गाडा मालक असतील, सर्वांना विनंती आहे. या पाठीमागची आमची धावपट्टी एवढी खास नव्हती, त्यामुळं चांगल्या बाऱ्या आमच्या गावामध्ये येत नव्हत्या आणि आमच्या ग्रामस्थांची सातत्यानं मागणी होती की आपला घाट झाला पाहिजे आणि ही घाट होण्यासाठी प्रथमतः ज्या दानशूरांनी जागा दिली त्यांचं मी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. मग जागा झाल्याच्यानंतर जो निधी पाहिजे, मग आता निधी कुठून उपलब्ध करायचा? गाव तसं छोटंसं, परंतु आम्ही सर्व ग्रामस्थांनी विचार केला आणि महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आणि तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितले की साहेब, आम्ही या ठिकाणी घाटासाठी बक्षीसपत्र करून घेतलेले आहे, आपण निधीची तरतूद करा. तर साहेबांनी काही मिनिटांचा अवधी न लावता आम्हाला सांगितलं की या ठिकाणी जारकरवाडीचा घाटाचं नारळ फोडून घाटाचं काम सुरू करा आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे एक ती अगदी 15 दिवसामध्ये आमच्या या घाटाचं काम नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमामधून या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि या तालुक्यामध्ये जी हरितक्रांती झाली ती संपूर्ण हरितक्रांती नामदार साहेबांच्या माध्यमामधून झाली. मग कॅनॉलला पाणी आलं आणि आमच्या शेतकऱ्यांच्या पायामध्ये ताकद आली आणि ताकद आल्याच्यानंतर वर्षातून एकदा आनंदाचा क्षण म्हणजे बैलगाडा शर्यत, मग गावची यात्रा असेल, या उरुसामध्ये बैलगाडा शर्यतीला खूप मोलाचं महत्त्व आहे आणि त्यासाठी बैलगाड्याचा घाट व्हावा यासाठी सुद्धा साहेबांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल पुनश्च एकदा मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, जारकरवाडीतील सर्व तमाम तमाम जनतेच्या वतीनं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचं भरभरून सहर्ष स्वागत करतो. हार्दिक अभिनंदन.
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी प्रशांत लबडे, जारकरवाडी.